गाणंच बंद केलं यार माझा.
काय बोलताय बाय?
एड्यांची जत्रा पार्टी आहे.
खरंच एड्यांची जत्रा चालली, एड्यांची जत्रा आहे ना, पार्टी आहे. आता ते येतील पुढे, भेटतील आपल्याला. चला आठवणी
आणि पदयात्रेच्या आठवणी आम्ही तुम्हाला भेटणार एकाच गर्दीत, ते म्हणजे
साईंच्या शिर्डीत.
बोला
बोला ओम साईराम. ओम साईराम. शुभ सकाळ आपण बोलू शकतो, शुभ सकाळ सर्वांना. ओम साईराम. साईमय सकाळ, दिवस पाचवा निघालोय. तुम्ही बघताय की लास्टचे कालचा आणि ज्या परवाचा ब्लॉग मध्ये जास्त शूट करायला नाही जमलं, जास्त शूट करायला नाही जमलं, कारण की फोनला चार्जिंग पण नव्हती. आणि जरा तुम्हाला पण माहिती आहे ना की आपण पालखीमध्ये असल्यावर जास्ती फोन यूज करायला बोललं तर मजा नाही, जी वाईब आहे ती भेटतच नाही. का त्याचं कारण पण माहिती आहे की आपण भेटीला चाललोय बाबांच्या. विषय माहिती आहे कसा, पोरांसोबत मजा मस्ती करायमध्ये वेळ एवढा जातो की ब्लॉग शूट करायचं राहून जातं. तर नंतरला क्लिक येतं. तर निघालो आता, जाऊ पुढे, आपली पोरं भेटतील. पाटे आहेत आपले शुभम भाऊ आहे, अभिभाई आहे. जाऊ चला. तर म्हणून मी डायरेक्ट ब्लॉग चालू केला. आपली पोरं बसलेत. मनू ओम साईराम, ओम साईराम. आयुबाई आपला नाश्ता करून घेऊ आणि मग निघू आपल्या दुपारच्या हॉलसाठी. दुरेश बुवा येस, ओम साईराम. संकेत बुवा ओम साईराम. चला नाश्ता करून घेऊ.
इधर थे तुम लोग.
हा स्लोगन सर्वांसाठी आहे, सर्वांसाठी. समजलं असेल काय विषय, म्हणून जरा सावकाश गाडी चालवा बुवानं, बाकी काय नाही. आता आम्ही चौघाचे आवी आहे, शुभम आणि आपले दुसरे साई आहेत सोबत.
आपली पोरं येणार आहेत ते काय लांब लांब पर्यंत नाही दिसत.
एड्यांची जत्रा पार्टी आहे, एड्यांची जत्रा पार्टी आहे भावांनो.
काय बोलताय बाय? खरंच एड्यांची जत्रा चालली, एड्यांची जत्रा आहे ना, पार्टी आहे. आता ते येतील पुढे, भेटतील आपल्याला. चला
खास करून आपला बाबू, बाबू सुतार, आपला दुसरा नाम बाबू भैया,
बा बाबू गरीबो का जस्टिन बीबर,
हा गरीबों का दाता.
गरीबो का सरदार. चला जाऊ. निघालो आम्ही आणि शेड भेटलेत. पाठी बघा आपली पुरा इथे पण सर्व गँग उभी आहे. पुढे पुढे विशेष गंभीर आता, पुढे विशेष गंभीर आता.
मावा
कुल्फी काय देव शिर्डीला जाई.
मावा कुल्फी काय.
ओम साईराम मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आपल्या स्पॉट वर जेवणाच्या. आणि आम्ही आजचा ब्लॉग जास्ती शूट नाही करत, छोटाच बनवेल, कारण की घोर विषय चालू आहेत आपले पोरांचेच, हा बाकी कोणाचे नाही. पुरा आपापल्यामध्ये मस्करी मस्करी चालू आहे, त्यामुळे मजा येते. पुढे पण आपली पोरं चालले. साईराम साईराम.
राम.
पोचलो पोचलो हॉल्टवर पोचलो आपल्या पाच मिनिटावर.
इकडे काय होती?
चला
खिचडी होती. इतना गाड़ी खोलने का ब्रिज के ऊपर.
फायनली पोचलो आपण आपल्या स्पॉटवर. अरे बाय साईराम. चला बॅगा बिगा घेऊन थोडा वेळ झोपू आता, चला आराम करू. बाबू कशी चढायचे दाखव एकदा कसं.
प्रमाणे सेवागिरी चालू आहे. साफसफाई चालू आहे बसायसाठी.
परत घाण करतोय काय कुनू कुणाल.
अरे असं पलटी कर ना.
मला पाणीच पाहिजे.
उचल तिथून, जागा उचल, जागा नाही उचल.
हे एकदा काहीतरी डिसाईड करा रे एकदा. कुणाल काय?
हा तू पीछे से आ, हे करा. हा अभी झटक झटक जोर से झटक, ताकद नाही भावा. बस बस बस.
A few moments later.
Om Sairam. आम्ही निघालोय आपल्या दुपारच्या स्पॉटवर ना. झोपलेलो आणि फोन चार्जिंगला होता. संकेत बुवा ओम साईराम, ओम साईराम.
साईराम
पनू शेठ ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम.
पुढे बघा आपली पोरं चाललेत. चला जाऊया त्यांना जॉईंट होऊ पुढे. संकेत बुवा काय बोलताय मग? मजा येते ना आता. फटफट चालायचं ना, जसा फटफट आलो आणि तसं फटफट निघतोय.
फटफट फटफट. हा
दुपारी सॉरी दुपार नाही, सकाळी सकाळच्या स्पॉटवरून आपण इकडे दुपारच्या स्पॉटला लवकर आलो. तसंच जरा आता पुढे कांदिवलीची पालखी जॉईन झाल्यावर विषय खोलच होणार आहे, डायरेक्ट जोश येणार आहे.
जोश जोश फुल जोश.
चला चला जाऊ पुढे, भेटू आपण. या पनूला आपल्या खाई लागले. चला फक्त ओम साईराम या ग्रुपनी खूप कडकवाला स्पीड पकडलाय. डायरेक्ट चौथ्या गिअरवर गाडी चालते. स्पीड पकडले, स्पीड पकडले सर्वांनी. चालू आहे, चालू आहे. एकदम लास्टला होतो, मध्ये आलोय. आता अजून पुढे जायचंय आणि मग स्टॉप आहे. मग परत आपण एकदम सर्वात लेट येणार.
ओम साईराम, ओम साईराम, साईराम.
ओम साईराम. आणि आम्ही पोचलोय कुठे माहितीये का?
आरतीचा टोकन घेतलंय.
इथे घेतलंय. आपण पोचलोय सर्वात लास्ट निघून आणि सर्वात पहिला आलोय आरतीच्या स्पॉटवर आहे. बघा निशाणी इकडे देत. फक्त ओम साईराम, फक्त ओम साईराम. पनू शेठ काय बोलाल?
एक नंबर भावा, वन साइड आलो, वन साइड लास्ट डबा होतो आम्ही. कारण तुम्हाला माझ्या ब्लॉग मध्ये बघा नक्की पालखी कधी निघाली आणि आम्ही कुठे होतो.
हा सॉरी, आपल्या पनूनी शूट केलंय.
मी शूट केले तर आम्ही लास्टचा डबा होतो. लास्ट डबा पकडून परत आम्ही पहिल्या डब्याला आलो. पहिल्या डब्याला बघतो तर पुढे फक्त पाच ते सहा लोक होती आणि नंतर बघतो तर आम्ही लोकच आलोय लास्टून डबा येऊन. युट्यूबला लाईव्ह.
राज योगीराज परब्रह्म साईनाथ महाराज. हरि ओम गुरुदेव दत्त पार्वती पदे हर हर महादेव.
जय
जय जय श्रीराम. चला आरती झाले, आता आपण चाय पिऊ आणि निघूया. चला ओम साईराम.
ओम साईराम.
बंधू शेठ स्टोरी लावते.
चोरी झालं बघू शकता तुम्ही.
हा बघा स्टोरी लावते, स्टोरी चालू आहे. चला आरती घेऊया आपण आणि निघूया. हा काय ए भाई काय विषय आहे दुर्गेशचा, काय विषय आहे? चला चला जाऊ.
गाणंच बंद केलं यार माझा.
चला फायनली आम्ही निघालोय आणि आपला रथ पण निघतोय. दादा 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 बिझी आहे, दादा बिझी आहे. साईराम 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 बुवा. चला चला चला.
साई दर्शनाचा एकच ध्यास, दहा दिवसांचा सरला प्रवास.
ओम साईराम.
हो झाला मानकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा शीण गेला. मानकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा शीण गेला.
फायनली भावानो पोचलो आपण आपल्या स्पॉटवर, लवकर आलो. आणि बघा फक्त ओम साईराम आले हो, फक्त ओम साईराम.
पोहोचलो आणि आपला हॉल्ट.
आपण आलो होतो हॉल्टला.
एक, दोन, तीन.
आता फक्त एकच गोष्ट, सारेगमप
कारवा
साईंची सदाबहार गाणी आणि पदयात्रेच्या आठवणी.
आठवणी
आम्ही तुम्हाला भेटणार एकाच गर्दीत, ते म्हणजे
साईंच्या शिर्डीत.
बोला ओम भेटूया आपण.
बोला ओम साईराम.
हॉल्टवर आलोय,
चला जावत मध्ये हॉल्टवर आपला टेम्पो पण लागलाय.
आपला हॉल्ट आलाय. जरा आतमध्ये जाऊन जरा फ्रेश होऊ, अवस्था खराब झाली.
चला हे आवाज द्या हे.